तुम्हाला इथे 95 पासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. तुम्ही बघू शकता मसलिन फॅब्रिकमध्ये हा पॅटर्न होणार आहे. मसलिन फॅब्रिकमध्ये तुम्हाला जर काही युनिक गोष्ट जर सांगायला गेले ना, आणि बॉटम वेअरमध्ये आपल्याकडे फक्त 50 रुपयापासून स्टार्टिंग प्राईसमध्ये इथे बघायला मिळते. तुम्ही बघू शकता कॅटलॉग पीसमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय मित्रांनो. कॅटलॉग पीसेसमध्ये सुद्धा तुम्ही कलेक्शन बघू शकता की तुम्हाला सर्व वेगवेगळ्या डिझाईन कलेक्शन सोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. कुर्तीमध्ये तुम्हाला विविंग बघायला मिळते मित्रांनो. जो मी सेकंड पार्ट आहे त्याचा तो दाखवते. तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे विविंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. दुपट्टा तुम्ही बघू शकता 2 टोनमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळतोय आणि पूर्ण सिक्वेन्समध्ये तुम्हाला हा दुपट्टा बघायला मिळणार आहे मित्रांनो. 3 पीसमध्ये कॉन्सेप्ट घेऊन आलेले आहे. तुम्ही पॅटर्न तुम्ही बघू शकता, तुम्हाला लखनवीमध्ये 2 टोनमध्ये तुम्हाला शेडेडमध्ये तुम्हाला ही कुर्ती बघायला मिळते. आणि जर नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते आज अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पुन्हा आलो आहे लेगिन्स कुर्तीच्या काउंटरमध्ये. तुम्ही कलेक्शन बघतच असाल काही तुम्हाला किती छान प्रकारे तुम्हाला इथे बॉटम वेअरचं कलेक्शन इथे तुम्हाला बघायला मिळते. हे सर्व फक्त सॅम्पल पीसेस राहणार आहे, बट आजचा जो आपला जो व्हिडिओ आहे तो होणार आहे कुर्तीजवरती. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की कुर्तीचं ट्रेंडिंगमध्ये किती जास्त, सर्वात जास्त कुर्तीचं कलेक्शन जास्त चालतं. तर आपण आज ज्या काउंटरमध्ये आहे तुम्ही बघू शकता पूर्ण बॅकग्राऊंडला तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. जर आता सध्या सीझन स्टार्ट झाला आहे, बट तुम्ही सीझन स्टार्ट झाला आहे बट इथे येऊन जर तुम्ही शॉपिंग नाही करू शकत तर आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ कॉलिंगद्वारेही आपलं सिलेक्शन बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे कस्टमर तर येत आहे, कस्टमरची खूप जास्त डिमांड आहे, बट कस्टमर आपल्याकडे येऊन का खाली जात आहे याचं रिझन जर तुम्हाला नाही माहिती, तुम्हाला असं वाटतं की आपल्याकडे स्टॉक पण भरपूर आहे बट कस्टमर का खाली जातो याचं फक्त सर्वात जास्त मोठं रिझन म्हणजे फक्त आपल्याकडे व्हरायटी तर भरपूर आहे बट जे ट्रेंडिंगमध्ये आजच्या ट्रेंडिंगमध्ये काय चालतंय ते कलेक्शन आपल्याकडे नाही आहे. आणि आजचा जो आपला स्पेशली जो व्हिडिओ होणार आहे ना ट्रेंडिंगच्या कलेक्शनसोबत होणार आहे. सगळ्यांना तर माहिती आहे की सर्वात पहिले जास्त होतं की कलेक्शन कुठे मिळते, बट आता सध्या असं आहे की ट्रेंड कुठे चालतोय. तर हे सर्व कलेक्शन तुम्हाला आज अजित झोनच्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे श्री. तर तुम्ही कलेक्शन इथे बघू शकता. तुम्हाला इथे 95 पासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. कलेक्शन काही अशा पद्धतीने होणार आहे. तुम्ही व्हरायटीज इथे बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला व्हरायटीज इथे बघायला मिळते आणि पूर्ण प्युअर कॉटनवरती तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. व्हरायटी तुम्ही बघू शकता की तुम्हाला कशा पद्धतीने ही व्हरायटी इथे बघायला मिळते मित्रांनो. फर्स्ट ऑफ थिंग की तुम्हाला हे सर्व व्हरायटी इथे 95 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईसमध्ये बघायला मिळते मित्रांनो. आणि बॉटम वेअरमध्ये आपल्याकडे फक्त 50 रुपयापासून स्टार्टिंग प्राईसमध्ये इथे बघायला मिळते. सगळ्यांना असं वाटतं की बट तुम्हाला जर बिझनेस करायचा आहे ना तर तुम्हाला होलसेलसोबतच बिझनेस स्टार्ट करायला लागणार आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, कलेक्शन आपलं कशा पद्धतीने होणार आहे आणि त्यावरती कसं वर्क किंवा काय मटेरियल आहे हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. आपला जो पहिला सॅम्पल होणार आहे तुम्ही पीस बघतच असाल, पीसचा कलर किती छान आहे, येलो कलरमध्ये तुम्हाला हा पीस बघायला मिळतोय मित्रांनो. आणि कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला नेकवरती पूर्ण हँडवर्कमध्ये हे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला इथे वायबलमध्ये तुम्हाला हा दुपट्टा इथे बघायला मिळतोय. आणि दुपट्ट्याचं सुद्धा तुम्हाला पूर्ण 2.5 मीटरमध्ये तुम्हाला ही दुपट्ट्याचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतंय मित्रांनो. आणि दुपट्ट्यामध्ये तुम्ही कलेक्शन इथे बघू शकता, कलर चार्ट किती छान सुंदर दिलेला आहे. विथ बॉटमसोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळते. आपल्याकडे तर 95 पासून कुर्तीमध्ये स्टार्टिंग तर होऊन जाते. त्यानंतर 2 पीसमध्ये तुम्हाला इथे 225 रुपयापासून स्टार्टिंग प्राईसमध्ये, मजाक वाटत असेल तुम्हाला 225 रुपयामध्ये आजच्या तारखेत काय भेटतं, पण मित्रांनो आजच्या तारखेत आपल्याला 225 रुपयापासून फक्त 2 पीसमध्ये स्टार्टिंग प्राईस मिळते मित्रांनो. तर तुम्हाला मी नेक्स्ट दाखवते जो सॅम्पल आहे आपला, तुम्ही बघू शकता कॅटलॉग पीसमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय मित्रांनो. कॅटलॉग पीसेसमध्ये सुद्धा तुम्ही कलेक्शन बघू शकता की तुम्हाला सर्व वेगवेगळ्या डिझाईन कलेक्शन सोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. कलर चार्ट बघू शकता किती छान लाईट चार्ट कलर चार्टमध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. नेक्स्ट आपला जो पॅटर्न आहे तुम्ही बघू शकता शरारामध्ये तुम्हाला हा पॅटर्न मिळतोय कॉटनमध्ये. तुम्ही बघू शकता मसलिन फॅब्रिकमध्ये तुम्हाला ही कुर्ती मिळणार आहे. तुम्ही कुर्तीची लेंथ बघू शकता, पूर्ण फुल लेंथमध्ये तुम्हाला ही कुर्तीची लेंथ मिळणार आहे. आणि वर्कची जर गोष्ट सांगायला गेले तर तुम्ही वर्क इथे बघू शकता की तुम्हाला व्हाईट कलरच्या धाग्यामध्ये तुम्हाला थ्रेडमध्ये हे वर्क इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता स्लीव्जमध्ये तुम्हाला GPO लेसमध्ये तुम्हाला युनिक पॅटर्नमध्ये काहीतरी असं बघायला मिळणार आहे. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा तुम्ही बघू शकता डिजिटल प्रिंटवरती सिक्वेन्समध्ये तुम्हाला हा दुपट्टा बघायला मिळतो मित्रांनो. पूर्ण फुल लेंथमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही दुपट्टा बघू शकता किती छान डिजिटल प्रिंटसोबत तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. आणि बॉटम तर तुम्ही बघू शकता की तुम्ही त्या बॉटमचा फ्लेअर बघू शकता, फ्लेअर किती छान आणि सुंदर. बॉटममध्ये सुद्धा तुम्हाला समोसा लेसमध्ये तुम्हाला ही इथे बघायला मिळणार आहे. आणि पूर्ण इंटरलॉकसोबत तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. सेकंड जो आपला जो पॅटर्न आहे तुम्ही बघू शकता मसलिन फॅब्रिकमध्ये हा पॅटर्न होणार आहे. मसलिन फॅब्रिकमध्ये तुम्हाला जर काही युनिक गोष्ट जर सांगायला गेले ना, तुम्ही आतापर्यंत फक्त साडीजमध्ये तुम्ही विविंग बघितली असेल, बट आजच्या ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना कुर्तीमध्ये तुम्हाला विविंग दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता की तुम्हाला इथे कुर्तीमध्ये तुम्हाला विविंग बघायला मिळते मित्रांनो. जो मी सेकंड पार्ट आहे त्याचा तो दाखवते. तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे विविंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि जर नेकवरती सांगायला गेले तर मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला सिक्वेन्समध्ये ही डिझाईन बॉर्डर तुम्हाला मिळते आणि तीच जी डिझाईन आहे ती तुम्हाला स्लीव्जमध्ये इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती छान आणि मॅचिंगमध्ये तुम्हाला हे बघायला मिळते. बॉटमची गोष्ट करू तर बॉटममध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण पद्धतीने तुम्हाला इथे डिझाईन मिळणार आहे मल्टी थ्रेडमध्ये. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर पूर्ण हेवी कॉन्सेप्टवरती हा दुपट्टा होणार आहे मित्रांनो. सीझन तर स्टार्ट झाला आहे बट फेस्टिवल जे पूर्ण पुढे येत आहे त्यामध्ये सर्वात जास्त डिमांडेबल हेच राहणार आहे, कारण की 3 पीसमध्ये सर्वात जास्त डिमांड असते हेवी पीसेसमध्ये. फेस्टिवलसाठी तर हे सर्वात भारी छान कलेक्शन आहे. आणि तुम्ही कलेक्शन इथे बघू शकता, दुपट्टा तुम्ही बघू शकता 2 टोनमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळतोय आणि पूर्ण सिक्वेन्समध्ये तुम्हाला हा दुपट्टा बघायला मिळणार आहे मित्रांनो. कलर चार्ट किती छान आणि सुंदर दिलेला आहे. जर एक गोष्ट सांगायला गेलं ना, याचा तुम्हाला मी कलर चार्ट दाखवते पूर्ण कॅटलॉग पीस म्हणून. तुम्ही कलर चार्ट आता बघू शकता की तुम्हाला कशा पद्धतीने कलर चार्ट तुम्हाला इथे बघायला मिळतोय मित्रांनो. आणि यात जर सायझेसची गोष्ट सांगू तर तुम्हाला L, XL, XXL पर्यंत सायझेस तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात.
तुम्ही कलेक्शन आणि पॅटर्न बघू शकता की किती छान कलर चार्टमध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळतोय. मित्रांनो, तुम्हाला जर कोणताही फॅब्रिक किंवा कोणताही पॅटर्न जर यातून जर तुम्हाला आवडत असेल ना, फटाफट लवकरात लवकर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन आणि जो आमच्या स्क्रीनवरती तुमच्यासाठी स्पेशली नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. बट आपल्याकडे फक्त तुम्हाला होलसेलमध्ये सेट टू सेटच पीसेस घ्यावे लागणार आहे. तर नेक्स्ट तुम्ही फक्त बघितलेले असाल की तुम्हाला चिकन कुर्तीमध्ये किंवा लखनवी कुर्तीमध्ये तुम्हाला सिंगल पीस म्हणजे स्ट्रेट कुर्ती तुम्हाला मिळते. बट आजचा जो कॉन्सेप्ट आहे ना, मी तुमच्यासाठी स्पेशली 3 पीसमध्ये कॉन्सेप्ट घेऊन आलेले आहे. तुम्ही पॅटर्न तुम्ही बघू शकता, तुम्हाला लखनवीमध्ये 2 टोनमध्ये तुम्हाला शेडेडमध्ये तुम्हाला ही कुर्ती बघायला मिळते. आणि जर नेक पॅटर्नची गोष्ट करू तर काहीतरी युनिक नेक पॅटर्न यावेळेस तुम्हाला तुमच्यासाठी स्पेशली बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला डायमंडमध्ये तुम्हाला इथे ॲसेसरी, मोतीमध्ये तुम्हाला ॲसेसरी मिळते. आणि ॲसेसरीची गोष्ट करू तर लुक बघा त्याचा किती छान आणि सुंदर असा लुक येणार आहे. आणि दामनची जर गोष्ट करू ना, दामनमध्ये सुद्धा तुम्हाला बघा किती छान पद्धतीने तुम्हाला इथे वर्क बघायला मिळते मित्रांनो. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर फॅब्रिक स्टॉक इतकं सॉफ्ट आहे की छान, एकदम छान. आपल्याकडे जर स्टॉक जर तुम्ही मेंटेन करताय ना तर तुमच्याकडे हा स्टॉक वाचून राहील, याची मी म्हणजे लिहून देते की तुम्ही हा स्टॉक तुमच्याकडे राहणारच नाही बिलकुल पण. तुम्ही बघू शकता याचा दुपट्टा, दुपट्टा पण तुम्हाला किती छान शेडेडमध्ये तुम्हाला हा दुपट्टा बघायला मिळतोय मित्रांनो. नेक्स्ट आपला जो पॅटर्न आहे, तुम्ही पॅटर्न इथे बघू शकता की तुम्हाला मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला हा मसलिन फॅब्रिक सिल्क चंदेरी सिल्कमध्ये तुम्हाला हा फॅब्रिक इथे बघायला मिळतोय मित्रांनो. तर पॅटर्न तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला जर पॅटर्न पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर चालू आहे, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून किंवा व्हिजिट देऊनही तुम्ही परचेस करू शकता. आणि एक्सपोर्टिंगचं सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, जेणेकरून जर तुम्हाला जर आउट ऑफ कंट्रीमध्ये जर पार्सल जर मागवायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर चालू आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करा. इंटरनॅशनल नंबरही दिलेले आहेत, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने हे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि जेव्हा पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया काहीतरी युनिक काही गोष्टींसोबत. धन्यवाद.